अध्यक्ष महोदय धन्यवाद अध्यक्ष महोदय अर्थसंकल्पातील ग्रह विभागावरती ग्रह विभागावरती त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये एक विशिष्ट समाज आहे जो समाज ग्रह विभागाचा कुर्डू आणि लवळ भागामध्ये थैमान घातलंय इन्स्टाग्राम वरती आणि फेसबुक वरती त्यांना मेसेजेस केले जातात मुलींच्या नावानं आणि तिथं बोलवल्यानंतर कपडे काढून त्यांच्यावरती वेगवेगळे आणि दहा लाख वीस लाख पाच लाख घेऊन अत्याचार अन्याय केले जातात याच्यावरती पोलीस प्रशासनानं मग आज आमच्या इथे डीवायस पी ऑफिस होणं महत्वाचं आहे आज आमच्याकडं कुर्डवाडी माडा आणि टेंबुर्णी मोठी पोलीस स्टेशन आहे आणि डीवायसपी ऑफिस मात्र बाहेर आहे तर डीवायसपी ऑफिस होणं अत्यंत गरजेचं आहे आणि मग आमच्या भागामध्ये साहेब मोठ्या प्रमाणात दारूचा मोठा काम चालू आहे शाळेच्या अंगणवाडीच्या जवळ त्या ठिकाणी दारू विकली जाते ह्याच्यावरती कठोर कारवाई होणं आवश्यक आहे माझ्या मतदारसंघा साहेब आज मंत्री महोदय इथं बसलेत त्या ठिकाणी बंधाऱ्याच्या दरवाजेची खूप मोठी अवस्था आहे आणि मग आम्हाला मोठे बंधारे बॅरिगेजेस दोन दोन टीएमसी ची होणे उजनी आणि सिना आणि माडा नदी त्या ठिकाणी भीमा नदीवरती त्यातून आम्हाला पाणी अडवलं जाईल आणि ज्यावेळेस पाणी सोडलं आहे त्यावेळेस मंत्री महोदय त्या ठिकाणी लाईट बंद केली जाते आज सिना नदीवरती कोणतेही पाणी पुरवठा नसताना देखील लाईट बंद केली जाते त्यासाठी आपण या लाईट चालू ठेवावी आज सिना माडा उपसा सिंचन योजनेला साहेब एकशे एकाहत्तर कोटी रुपये देणार होता पण फक्त वीस कोटी रुपये दिलेत तिसरी सुप मानेगाव उपसा सिंचन योजना त्या ठिकाणी आम्हाला अजून दिलेली नाही साहेब सोलापूर जिल्हा बँकेला प्रशासक आहे त्याचं निवडणूक कधी होणार जे सोलापूर जिल्हा दूध संघावरती त्या ठिकाणी शहाजी पाटील म्हणून एक नामक अधिकारी आहेत त्यांनी त्यांच्या एटीएट ला वर्षापेक्षा जास्त काळ झालं की त्यांनी स्थगिती दिली आहे आणि मग तो अधिकारी त्यांना का आक्षाप करतोय ह्याच्यावरती बोलणं गरजेचं साहेब वेदाना एक मिनिट एक मिनिट अध्यक्ष सांगतो अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अध्यक्ष एक माजी मुल्की, माजी मुल्की ola, बोलू द्या माझी मुलगी माझी मुलगी त्यांच्या माझी मुलगी त्यांच्या गावाला दिलेली बोलू द्या पंढरपूरला पंढरपूरला बोलू द्या एक मिनिट पंढरपूरला साहेब माझ्या माझ्या मतदारसंघात साहेब आहे ना माया पंढरपूर शहरामध्ये त्या ठिकाणी मार्केट कमिटी आहे आणि काल त्या ठिकाणी साडेसहाशे सहाशे रुपयावरती बेदाण्याचा भाव गेला होता आणि सहा व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी सतरा तारखेला मिटिंग घेतली आणि अठरा तारखेपासून त्यांनी अडतीला माल आणायचं नाही अशी जाचक केल्यामुळं तिथं आता दर पडतील तीनशे ती शेतकरी माल घेऊन तिथं उभा आहेत आणि आज त्यांचा विक्री होऊ देत नाहीत अशा जाचक आटीमुळे ह्या मार्केट कमिट्या व्यापाऱ्यासाठी आहेत का शेतकऱ्यासाठी आहेत का तिथल्या संचालक मंडळासाठी आहेत मी आपला अत्यंत आभारी आहे पंचवीस सव्वीसच्या या अर्थसंकल्पावर आपण मला शेवटची बोलण्याची संधी देतात यापूर्वी पण तास एक तास तुम्ही वाढवला पाहिजे एक तास वाढवला पाहिजे सर्वांची माझी म्हणणे मान्य आहे तीन तास ऑलरेडी झालेली